ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची चारचाकी स्कॉर्पिओ गाडी आहे एका अज्ञात व्यक्तीनं पेटवली आहे. जालना शहरातल्या नीलमनगर भागात रात्री घटना घडली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, काय अपडेट्स आहेत याबाबत?
वाघमारे जय यांची गाडी एका अज्ञात व्यक्तीने पेटवल्याची घटना समोर आलेली आहे. जालना शहरातल्या नीलम नगर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. जवळपास रात्री अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून या सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र गाडीने जेव्हा पेट घेतला तेव्हा याच कॉलनीत राहणाऱ्या काही नागरिकांनी काही वेळातच ही गाडी पाण्याचा मारा करून विझवली होती. अज्ञात व्यक्तीनं खरं तर ही स्कॉर्पिओ गाडीच्या चारही बाजूने ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी जालना शहरातलं जे कदीम जालना पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केल्याची देखील माहिती समोर आलेली आहे.
ठीक ठीक, धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी. तर नवनाथ वाघमारे यांच्या घरापुढेच त्यांची स्कॉर्पिओ गाडी पेटवली. पोलिसात या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. जालना शहरामध्ये नीलमनगर भागात रात्री अकराच्या सुमाराला त्यांची स्कॉर्पिओ गाडी पेटवण्यात आली आहे. पेटवल्यानंतर या व्यक्ती तिथून निघून जाताना दिसत आहेत, पळून जाताना दिसते एक व्यक्ती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.